वटामंदी हासू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बाप.
ज्या दिवशी समाजाने कन्याचा सन्मान करायचा असतो त्याच जागतिक कन्या दिनी जन्मदात्या बापाचा मृत्यूचा भार खांद्यावर झेलायला लागल्याचा दुर्दैवी प्रसंग कळमर येथील तीन बहिणींच्या वाट्याला आला. भास्कर दयाराम बोरसे यांचे बावीस सप्टेंबर रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. दीपाली, कोमल आणि हेमलता या तीन लेकींचा आधार वड हरपला. बापाने केलेल्या कष्टातून घेतलेल्या शिक्षणाचे ऋण फेडण्यासाठी दीपाली आणि कोमल यांनी लहान बहीण हेमलता हिच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. भास्कर बोरसे आजारी पडल्यानंतर दोन्ही मुलींनी त्यांच्यासाठी औषधोपचारही केले. मात्र बापाच्या ऋणातून उतराई होण्याचे भाग्य त्यांच्या नशिबी नव्हते. बाप असला की असते तुमचे आमचे नाव, बाप गेला की उरतो फक्त काळजावरचा घाव. या उक्तीप्रमाणे या तिन्ही लेकींच्या काळजावर घाव बसला होता. पण त्या दुःखातून सावरून रूढी परंपरांना फाटा देत तिघींनी आपल्या बापाला खांदा देत स्मशानभूमीत पोहोचवलं आणि अग्निडाग देखील दिला. हा प्रसंग पाहून जनसमुदाय देखील हळहळला होता. वंशाचा दिवा पाहिजे म्हणणाऱ्यांना समाजापुढे या तिघींनी एक आदर्श घालून दिलाय. जागतिक कन्यादान दिनाला ह्या तिन्ही कन्यांनी त्यांचे कर्तव्य बजावले होते. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.